अल्पवयीन तरुणीचा छळ करणाऱ्या तरुणाला अटक, हॉटेल चालकावरही कारवाई, पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांची माहिती. नाशिक जिल्ह्यातील एका तरुणाने स्नॅपचॅटच्या माध्यमातून धुळे जिल्ह्यातील अल्पवयीन तरुणीशी ओळख करून तिला प्रेमाच्या जाळ्यात ओढले. या ओळखीचे रूपांतर नंतर प्रेम संबंधात झाले. दोघे वारंवार भेटू लागले, तसेच ओयो हॉटेलमध्ये जाऊन निवांत क्षण घालवले. यावेळी तरुणाने तरुणीचे अश्लील व्हिडिओ आणि फोटो काढले. मात्र काही काळानंतर दोघांमध्ये मतभेद होऊ लागले. या मतभेदांचा बदला घेण्यासाठी तरुणाने तिचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केले व तिला ब्लॅकमेल करण्यास सुरुवात केली. या प्रकारामुळे तरुणी मानसिक तणावाखाली आली व तिने आत्महत्येचा प्रयत्नही केला. सदर प्रकाराची माहिती सायबर पोलिसांना मिळाल्यानंतर त्यांनी तातडीने मुलीला व तिच्या पालकांना समुपदेशनासाठी बोलावले. न घाबरता फिर्याद दाखल करण्यास सांगितले. त्यानंतर जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली सायबर पोलीस पथकाने आरोपी तरुणाला अटक केली. आरोपीविरुद्ध बलात्कार आणि पोक्सो कायद्यांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशा घटनांमध्ये हॉटेल चालकांची जबाबदारी महत्त्वाची असते. कोणालाही रूम देताना वयाचा पुरावा, आधार कार्ड किंवा ओळखपत्र तपासणे गरजेचे आहे. मात्र संबंधित ओयो हॉटेल चालकाने अल्पवयीन मुलीचे आधार कार्ड न तपासता वारंवार रूम उपलब्ध करून दिल्या. यासाठी तो जास्तीचे पैसेही घेत होता. या निष्काळजीपणामुळे हॉटेल चालकावरही गुन्हा दाखल करण्यात आला आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.